ब्लॉग मध्ये म्हणते.
हाय फ्रेंड्स, मी स्मिता कदम तुमचं स्वागत करते the Smita Kadam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा व्लॉग एकदम झकास आणि भारी असणार आहे, कारण मी आली आहे शर्विलच्या घरी. शर हाय म्हण रे.
हाय.
हाय ऑल. तर मी आली आहे शर्विलच्या घरी आणि सुहास पण आलेला आहे इकडे. तर पुण्यामध्ये आमची कामं होती थोडीफार, तर ती उरकून आम्ही इकडं आलेलो आहोत. तर आजचा जरा वेगळा व्लॉग होणार आहे, कारण आज मी पूर्ण व्लॉग हा मेकअप शूटमध्ये करणार आहे, कारण ऋतुजाचा आज मी मेकअप करणार आहे, तिचा एक लुक करणार आहे आणि तिचं शूट पण करणार आहे आज. त्यासाठी मी इथं खास आली आहे, नाही तर मग आमची कामं झाल्यानंतर आम्ही घरीच जाणार होतो. पण आज सुहासला सुट्टी पण आहे, तर म्हटलं चला सुट्टीचा फायदा घ्यावा आणि आज तिचा एक लुक करून मस्त संध्याकाळी शूट करायचं आपल्याला तिचं. तर या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे.
अगं गणपती मंदिरला जायचंय आपल्याला.
कुठे जायचं सोनू शूट करायला?
गणपती मंदिरला.
ठीक आहे. आणि मम्मी पण आली आहे, मी आली आहे म्हणून मला भेटण्यासाठी. तर आता वाजले दुपारचे एक, तर ऋतुजाने आम्हाला मस्त स्वयंपाक केलेला आहे. <laughs> तर आता आम्ही सगळे जेवणार आहोत आणि मग शूट. मम्मी घाबरले, इकडं काम चालू आहे बाहेर आणि एक काका बसलेले, घाबरले अगं मी केवढी.
मी पण घाबरते एकदम तशी
तर आता जेवायला बसणार आहोत आम्ही. आता बसकर टाकतीच आहे ती. तर ऋतुजाने आज मेनू केलाय पनीरची भाजी. चलो,
ते घेऊन या मग.
नाही माझ्याकडे पेन ड्राईव्ह आपला.
अगं छोट्या डिश नाही आणल्या.
चला मंडळी जेवायला चला.
अयो.
वाव, किती छान दिसत होती रे मम्मा लग्नात. इकडे पनीरची अशी तर्रीबाज भाजी केली आहे, तर्रीबाज
तसलाच आवाज येतोय की तुझा.
तर्रीबाज भाजी केली आहे. इकडे पनीरची एकदम चमचमीत तर्रीबाज भाजी केली. अगं आई, मला माहिती आहे ना मला बोलता येत नाही, त्यामुळे असं बोलते. पोपट माझ्या शेजारीच बसणार आहे का सोनू जेवायला? तू तो संस्कार वर्गाला जातो ना, त्यामुळे सगळं मनाने जेवतो छान छान, है ना सोनू?
ते खेळणी बघ ना त्यांनी केवढी. गोडच पहिलं जेवतो म्हणाले.
हम्म. तू कसा आहेस रे, कसा आहे, कोणता घास आहे, काय म्हणतोस तू?
गोल घाशा,
गोकन?
गोड घासा.
गोल घाशा.
हा, गोड घासा आहे.
सगळं त्याला गोड गोड आवडतं.
हम्म.
तिखट खाना
मी तिखट नाही खात.
का?
मला
बस चलो.
अगं सोबत दे जरासं
तर हे असं ताट तयार केलेलं आहे भाऊजींसाठी.
चलो तुला श्रीखंड पोळी का
हे घे
नको.
मग?
सुहास.
मग
मी ना चपाती भाजी खात, पनीर भाजी खाणार.
पनीर खा,
अहो, सुहास काका आल्यावर तुला आठवलं.
पनीर भाजी ठीक आहे, गुड बॉय. तिखट घाशा.
तिखट खा.
चला तर आता आम्ही मस्त जेवण घेतो आणि पुढे काय होणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया एका ब्रेक नंतर.
शर्विल तू असिस्टंट.
जाऊ दे.
असं
ह्याला लागते.
घेतलाय त्याला बॉटल जरा.
स्प्रे घेतलास का पिळायला?
ही सारखी जीभ वळवळते.
हा नाही.
मनाने काय खेळणार नाही, वाटलंच नाही. कॅडबरी दिली तर त्याने त्याच्या टीचरकडे दिली, म्हणलं आईकडे द्या तुम्ही. त्याचे टीचर त्याची कॅडबरी घेऊन आल्यात बाहेर.
पकड स्वाती, पकड. डोळे उघड, डोळ्यांचं काय नाही.
नको मला आराम भेटू दे की तेवढाच राहू दे ते बरं वाटतंय मला. शर्विल माझे डोळे.
जरा युट्यूबवरनं पण जरा येऊ दे मला क्लायंट्स.
लब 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 लब.
करू दे काय काय डिटेलिंग करते. कसं जरा आता आपण पण कामाला लागलं पाहिजे ना.
दोन्ही पण हे हे हा.
तो नाही, तो ठेव.
शर्विल ऐक ना पिल्लू, शर्विल
स्प्रेला काय झालं डोळ्याला?
ते.
हा कसला स्प्रे?
जरा हीट प्रॉब्लेम.
शरू ये इकडं, मधी मधी नको करू ये. थांब इथं डोळ्यात जाईल त्याचं, त्याला थांबू दे, करू दे एक मिनिट. नाही इकडे घ्यायची.
कंगवा कुठे गेला?
आणि चेहरा असाच ठेवायचा का का पुसून घेते परत?
ए नाही, सीटीएम केलं की तर ते सेट व्हायला पाहिजे ना. सीटीएम छान तर मग मेकअप छान होणार. म्हणून तोपर्यंत हे केस सेट करून घ्यायचे. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे पाच आणि आमचा मेकअप आत्ता डन झालेला आहे.
बरोबर. अगं आताच सांगते.
तर ऋतुजाचं फक्त मागणं मी लुक दाखवते, तिचा लुक आहे तो मी नंतर दाखवणार आहे फायनल लुक कसा झालेला आहे.
मी नाही झाली.
तर आता मम्मी फक्त मिरा खोचतीये आणि शरूला जायचंय संस्कार वर्गाला आणि बिचारा वैतागलाय सोनू. आज काका सोलायला येणार ना सोनूला? भूक लागली तुला? भूक लागली का? पाव खा ना बन मस्त का बाबांनी आणलाय तुझ्यासाठी.
तू काहीतरी आणते.
नाही आमच्यासोबत खातोस? ठीक आहे माझे पोपट पप्पी द्या.
नाही जाते की नाही.
तर ऋतुजाचा लुक झालेला आहे आणि आता वाजलेले आहेत साडेपाच आणि आता आम्ही चाललो इथल्या मंदिरात शूट करण्यासाठी. तर तिचा फायनल लुक तुम्हाला बाहेरच गेल्यावरती दाखवेल.
बेजम नको करू आता ब्लॉग मध्ये म्हणशील खूप पॅक आहे का तुमची?
नाही नाही चला, इथं ऋतुजाचं शूट चालू आहे. तर ऋतुजाचं तुम्हाला लुक दाखवते मी.
अगं इथं थांबू का म्हणलं?
इकडं बघ. तर तिचा असा मी सुंदर नॅचरल लुक केलेला आहे. खूप सुंदर दिसतीये ऋतुजा. स्माइल स्वाती, एक नंबर, खतरनाक. <laughs> हा.
बस.
आणि इकडं आमच्या दोघींचे नवरे बसलेले आहेत वैतागून. हे चालत आलेले भारी येतात. ये इकडं चल.
अगं म्हणजे
आता मी इकडं थांबते, तू इथून चालत ये. इकडं शर्विल आलेला आहे, त्याला पप्पा घेऊन आलेले आहेत. सोनू मम्मा कशी दिसतेय?
कोण आहे?
सोनू मम्मा कशी दिसतेय?
कुठे मम्मा?
मम्मा कुठे?
आम्ही बाबा गाल मला वाटलं तुम्ही गाडी ते तुम्ही आम्ही गाडीवर बसलो काय.
काय?
मुद्दा हा असेल, मला वाटलं तुम्ही गाडी.
ते मंदिर एवढं भारी आहे, काय विचारूच नकोस.
हा म्हणतो काल साऊंड होते ना, भयानक किरकिर झाली मला.
भयानक होत, भयानक होते, भयानक.
शर्विल इकडे ये ना.
वाव.
शर्विल, शर्विल, सनी घे नको तिकडं.
ऋतू इकडं बघ ग. तर ऋतुजाचा एकदम नॅचरल बेस झालेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम, म्हणजे थोडा सुद्धा.
शर
थांबा मी दाखवते. इकडं बघ, इकडं.
ए सनी या इथं. ओ तुम्ही बसा इथं. सनी बस इथं. सनी इथं बस ना.
काढा ना तुमच्या
तर
अहो
दोघांचे काढा.
फोटो नाही घेते.
तुम्ही बसले दोघांच्या मध्ये फोटो काढ म्हणते एक तर.
काढू नाही तुमच्या दोघांचे तर काढ.
शर्विल इकडे ये.
तर ऋतुजाचं तुम्ही बघू शकता एकदम नॅचरल बेस झालेला आहे आणि अजिबात फेक मेकअप वाटत नाहीये. आणि हल्ली सगळ्यांना असेच मेकअप हवे असतात की नॅचरल बेसवाले मेकअप मिळावे, असे फेक आणि थापल्यासारखा अजिबात मेकअप वाटत नाहीये. आणि खूप सुंदर झालेलं आहे. भाऊजींनी तर बायकोला ओळखलीच नाही. <laughs> जा सोनू बस तिथं, फोटो घेते तुमचा.
शर्विल ये ना इकडे.
स्नॅपला काढ ना दोन चार क्लिक.
चल ये फोटो काढू.
ना मी तिथं जातो
हा जा जा
जा
ना.
जा ना.
जा म्हणा, बघतो आम्ही कसं करतोय.
इकडं शर्विला आणि सुहासची चालली पकडा पकडी. <laughs>
सेल्फी घे ना, सेल्फी.
हा अरे सोनू पकड की पटकन.
चालतोय मी, चालतोय. फर्स्ट तरी पकडत नाही, चालतोय.
चला ऋतुजा म्हणते सेल्फी घ्या, सेल्फी घेतो. बापरे आज बहिणीची मला नजर काढावी लागणार आहे. मम्मी मगाशीच गेली, नाही तर मम्मीने काढली असती, आता गेल्यानंतर मीच काढते.
काय सांगायचं
<laughs>
बास.
चलो तर ऋतुजाचं शूट झालेलं आहे आणि ऋतुजा आज अशी दिसतीये सुंदर, अशी गळ्यातलं वगैरे हाईट झालेलं आहे.
दिसतंय का?
तर ही ज्वेलरी माझ्याकडे अवेलेबल होतीच. तुम्हाला माहिती आहे माझा साखरपुड्याचा व्लॉग मी टाकला होता, तर ते मिसिंग झालं होतं मला साखरपुड्यात ज्वेलरी घालणं. तर ती ज्वेलरी मी आज यूज केलेली आहे बहिणीवरती आणि ही अशी दिसतीये माझी बहीण सुंदर. आणि इकडे सुहास आहे.
घेत
अयो कसले आमचं तोंड.
ही काय करते माझी फार असं आहे ना, फार
सगळं हात किती लांब घेऊ मी?
हा.
लांब नको घेऊ तू, एवढंच तोंड ना. फार ते आमच्या खड्ड्यांमधले कॉम्बिनेशन पण कर.
बघ आता इकडे समोर. <laughs> हास ना तुझं ते.
कॅमेराकडे बघ, डोळे बंद कर, नथीला हात लाव. <laughs> हास ना तुझं ते. डोळे बंद कर. हा, एक नंबर कड माझ्याशी.
शर्विलचा टायमिंग झालाय का? आले का आता?
हा, असली भारी गाणं लावते ना ह्याला. मी काय सगळंच नाही घेत, ह्यातलं जे छान वाटतात ना बाईट्स त्याच घेते मी. हा हा, असं जरा पाहिजे काहीतरी हालचाली. <laughs>
का तरी
कडक कडक कडक.